Yashovani Diwali Anka दोन हजार चोवीस. मी शर्वरी अमित देशपांडे वाचत आहे लेख ईशान्य सौंदर्य. एका ख्रिसमसच्या सुट्टीत ईशान्य भारतातील काही राज्यांना भेट देण्याचा योग आला. भारताच्या काही संवेदनशील भागांपैकी एक म्हणजे ईशान्य भारतातील राज्य असं ऐकून होतो. या ईशान्य भारतात अरुणाचल प्रदेश, मेघालय, आसाम, मणिपूर, त्रिपुरा, नागालँड आणि मिझोराम या राज्यांचा समावेश होतो. या प्रदेशाच्या दुर्गमतेमुळे या भागात पर्यटक म्हणून जाणारे तसे कमी लोक आहेत. मात्र नेत्रसुखद अशा या राज्यांचा दौऱ्या करण्यावाचून मन काही राहत नव्हतं आणि म्हणूनच या भटकंतीचं नियोजन केलं. प्रवासातील आमचा पहिला टप्पा होता आसाममधील काझीरंगा अभयारण्य. पुणे कोलकाता आणि कोलकाता गुवाहाटी विमान प्रवास आणि पुढे साडेतीन तासांचा रोड प्रवास करून पहिला मुक्काम होता काझीरंगामध्ये. काझीरंगा राष्ट्रीय उद्यानाचा समावेश जागतिक वारसा स्थानामध्ये केला आहे. हे उद्यान एकशिंगी गेंड्यांसाठी प्रसिद्ध असून जीप सफारीतून आम्ही अभयारण्यामध्ये फेरफटका मारला. नुकत्याच पडून गेलेल्या पावसामुळे आजूबाजूला चिखल साचला होता. नजर जाईल तिथपर्यंत उंचच उंच गवत वाढलं होतं. थोडे अंतर पुढे जाताच जीपच्या ड्रायव्हरने गाडी थांबवली. दूरवर एका पाणथळ जागी एक भला मोठा अजस्त्र गेंडा निवांतपणे उभा होता. हिरव्या रंगाच्या पार्श्वभूमीवर तो करड्या रंगाचा गेंडा अगदी उठून दिसत होता. गेंडा पाहिल्यानं आमची काझीरंगा भेट फलदायी ठरली. त्या दिवशी संध्याकाळी स्थानिक लोकांचं बिहू नृत्य बघण्याची संधी मिळाली. आमचा पुढचा मुक्काम होता तेंगा इथे. तेंगा हे अरुणाचल प्रदेशातील लष्करीदृष्ट्या अतिशय महत्त्वाचं आणि पूर्णतः डोंगराळ प्रदेशात वसलेलं ठिकाण आहे. वाटेत लागणाऱ्या जियाबोरोली नदीवर केलेलं वॉटर राफ्टिंग अगदी संस्मरणीय होतं. चीनमधून वाहत येणाऱ्या या नदीचं पात्र या भागात अगदी संथपणे वाहतं. नदीचा तळही पाहता येत होता, इतकं नितळ निळं पाणी होतं ते. हवेतला गारवा, नीरव शांतता, नदीच्या दोन्ही काठावर असलेली हिरवाई या सगळ्यांच्या एकत्रित परिणामामुळे अगदी प्रसन्न वाटत होतं. रात्रीचा मुक्काम तेंगाला केल्यावर दुसऱ्या दिवशी तवांगला जायला निघालो.
वाटेत बोमडीला मॉनेस्ट्री बघायला थांबलो. अतिशय स्वच्छ सुंदर परिसर आहे. आत बुद्धाचा भव्य पुतळा आहे. तवांग जवळ येऊ लागलं तसं आजूबाजूला बर्फाच्छादित प्रदेश दिसू लागला. बर्फवृष्टी झाल्यामुळे आजूबाजूची जमीन, झाडं सर्व काही बर्फामुळे झाकलं गेलं होतं. समुद्रसपाटीपासून साधारणपणे साडेतेरा हजार पाचशे फुटावर सेला पास आहे. तवांगला उर्वरित भारताशी जोडणारा हा सेला पास. आम्ही तिथे पोहोचलो तेव्हा पूर्णपणे बर्फाच्छादित झाला होता. झोंबणारा वारा, उणे तापमान यामुळे फार वेळ तिथं उभं राहता येत नव्हतं. रस्ता पूर्णपणे बर्फाच्छादित असल्यामुळे आमच्या ड्रायव्हरने बसच्या मागच्या दोन्ही चाकांना साखळी बांधली होती. मंद वेगाने परंतु अतिशय कौशल्याने त्याने बस चालवल्यामुळे आम्ही सुखरूप तवांगला पोचलो. तवांग मॉनेस्ट्री ही आशियातली दुसऱ्या क्रमांकाची मॉनेस्ट्री असून बौद्ध धर्मियांसाठी ती खूप महत्त्वाची आहे. मॉनेस्ट्रीच्या आवारात एक म्युझियम आहे. म्युझियममध्ये तिथल्या स्थानिक लोकांबद्दल, त्यांचं राहणीमान, दोनशे तीनशे वर्षांपूर्वींची भांडी, अवजारं यांची इत्थंभूत माहिती आहे. संध्याकाळी तवांगमध्ये पाहिलेला आणि भारतीय लष्कराने आयोजित केलेला एकोणीसशे बासष्टच्या इंडो चायना युद्धावरील साऊंड आणि लाईट शो म्हणजे देशभक्तीचा एक उत्तम नमुना आहे. तवांगमधील तिसऱ्या दिवशी पेंगटेंगसो आणि शुंगेतसर हे दोन तलाव पाहिले. तिथून जवळच तवांग वॉर मेमोरियल आहे. एकोणीसशे बासष्टच्या युद्धातील दोन हजार चारशे वीस भारतीय सैनिकांची नावं इथे कोरली आहेत. साधारण उणे सहा तापमान असल्यामुळे दोन्ही तलावांचं अर्ध्याहून अधिक पाणी गोठलं होतं. रस्त्याच्या दुतर्फा बर्फवृष्टी झालेली दिसत होती. रस्त्यावरील बर्फ दूर करण्याचं काम अगदी नियमितपणे होत असल्याने रस्ता बऱ्यापैकी स्वच्छ होता. परतीच्या प्रवासात जसवंत इंडो चायनीज वॉर मेमोरियलला भेट दिली. एकोणीसशे बासष्टच्या युद्धात अतुलनीय पराक्रम गाजवलेले आणि मरणोत्तर महावीर चक्र पुरस्कार विजेते जसवंत सिंग यांच्या स्मृतिप्रित्यर्थ उभारलेलं वॉर मेमोरियल बघून डोळे पाणावले. तरी त्यांच्या अतुल्य पराक्रमाची गाथा ऐकून मात्र मान अभिमानाने उंचावली. अत्यंत खडतर हवामानामध्ये थंडी वाऱ्याची पर्वा न करता झुंजणाऱ्या या सर्व सैनिकांना मनापासून शतशः प्रणाम.
पुढचा मुक्काम तेंगाला करून दुसऱ्या दिवशी गुवाहाटीला परत यायला निघालो. गुवाहाटीमधील ब्रह्मपुत्रा नदीवरील क्रूझची सफर, कामाख्या देवी आणि उमानंद देवीचे मंदिर पाहून परतीचा प्रवास सुरू केला. भौगोलिकदृष्ट्या जायला अवघड परंतु नितांत सुंदर अशा या प्रदेशाची सहल खूप मोठा अतुलनीय आनंद देऊन गेली.